नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आता आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड्समधून Financial Constraints हे एनर्जी ओरॅकल कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्यातील प्रतिमा, प्रकाश आणि सावली बाजू, तसेच या कार्डचा आपल्या जीवनातील संदर्भ आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते. तर Financial Constraints हे कार्ड सूचित करतं की सध्या आर्थिक मर्यादा, अडचणी किंवा तणाव यांचा सामना तुम्ही करत आहात किंवा लवकरच करावा लागू शकतो. तुम्हाला अधिक काटकसरीने व शहाणपणाने खर्च करण्याची गरज आहे. हे कार्ड एक प्रकारचा आर्थिक इशारा आहे जिथे तुम्ही तुमच्या दैनंदिन सवयी, गरजा, विलासी खर्च यांचा पुनर्विचार केला पाहिजे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे स्पष्टीकरण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये एक जुनाट कोबवेडांनी भरलेली तिजोरी, कॉबवेब्स म्हणजे त्यांनी भरलेली तिजोरी दाखवलेली आहे जी रिकामी आहे. ती तिजोरी कधी काळी भरलेली होती पण आता ती उजाड, गडद आणि धुळकट झालेली आहे, ज्याचा अर्थ असा आहे की संपत्तीचा प्रवाह थांबला आहे. आतमध्ये थोडीफार नाणी आणि एकच नोटबुक आहे हे सूचित करतं की फारच थोडे स्रोत उरले आहेत. हा देखावा एक प्रकारे अभावाची भावना, अडचणी आणि अति काटकसर याचं प्रतीक आहे. आता आपण या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते अपराईट, तेव्हा याला प्रकाश बाजू किंवा लाईट ॲस्पेक्ट म्हणतात. तर हे काय दर्शवते? या अडचणीचा काळ तात्पुरता आहे. ही वेळ तुम्हाला धाडस, शिस्त आणि व्यवस्थापन शिकवते. या काळात तुम्ही नवीन कौशल्य, उपाययोजना आणि साधेपणाचं सौंदर्य शिकू शकता. सध्याची अडचण तुम्हाला भविष्यातील मोठ्या प्रगतीसाठी तयार करत आहे. म्हणजे ही जे काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत हे तुम्हाला भविष्यामध्ये एक लेसन आहे. भविष्यामध्ये होणाऱ्या प्रगतीच्या वेळेस तुम्ही काटकसर करायला शिकाल या परिस्थितीमुळे. आता आपण बघणार आहोत सावली पैलू म्हणजेच शॅडो ॲस्पेक्ट. तर जेव्हा कार्ड तुम्ही स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड उलटे निघते, रिव्हर्स निघते, तेव्हा हे काय दर्शवते? आर्थिक अडचणीमुळे भीती, असुरक्षितता आणि आत्मविश्वासाचा अभाव निर्माण होऊ शकतो. तुम्ही गरजांपेक्षा जास्त चिंता करत असाल किंवा स्वतःला गरीब, दुर्बल समजत असाल. तुम्ही आर्थिक गरजांमुळे तुमच्या आत्मिक प्रवासाकडे दुर्लक्ष करत असाल किंवा कमी भावनांमध्ये जगत असाल. स्कॅर्सिटी माइंडसेट तुमच्यामध्ये आलेला आहे. एखादा कमी मूल्याचा निर्णय फक्त पैशाच्या भीतीमुळे घेतला जात असेल तर तो तुमचं मनोगत मारतो.
आता आपण बघणार आहोत तुमच्या आयुष्यात या कार्डचा काय संदर्भ आहे. हे कार्ड तुमच्या आयुष्यात आलं आहे कारण तुम्ही सध्या आर्थिकदृष्ट्या काही मर्यादा अनुभवत आहात, जसं की कमी सेल्स, अडथळे, अनपेक्षित खर्च किंवा कमी उत्पन्न. तुम्हाला असं वाटत असू शकतं की तुम्ही खूप मेहनत करत आहात पण पैसा स्थिर होत नाहीये. कदाचित तुम्ही आध्यात्मिक किंवा सर्जनशील कार्य करत असताना भौतिक गरजांकडे दुर्लक्ष झालं असेल. हे कार्ड संतुलन साधण्याची गरज दाखवतं, जिथे तुमचं आध्यात्मिक कार्य आणि आर्थिक स्थैर्य एकत्रच असावं. आता या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो हे आता आपण बघणार आहोत. ही वेळ तुमच्या संयमाची, शिस्तीची आणि आत्मविश्वासाची परीक्षा आहे. सध्या जे आहे त्यावर प्रेम करा. अडचणीतूनही भरभराट शक्य आहे. ब्रह्मांड सांगतं आहे की financial lack is temporary but your mindset can make it permanent. या कार्डाचं एक मोठं आध्यात्मिक सत्य आहे. तुम्ही पैशाबद्दल काय भावना ठेवता त्यावर तुमचं भविष्य अवलंबून आहे. तुम्हाला पैशाबद्दल कृतज्ञता, सकारात्मकता आणि विश्वास ठेवण्याचं आवाहन दिलं जात आहे. आता आपण बघणार आहोत ॲफर्मेशन. एनर्जी ओरॅकल कार्ड डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डबरोबर एक ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने ॲफर्मेशन म्हणायचंय. ॲफर्मेशन इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, ते मी मराठीत सुद्धा ट्रान्सलेट करून सांगणार आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही प्रेफर करू शकता, तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये ते लिहून घेऊ शकता. तर मी आता ॲफर्मेशन म्हणणार आहे. I can move through any cycle with dignity and awareness. I am open to receiving increasing wealth. Money moves to and through my life, bringing benefits to all. तर आता मराठीत म्हणणार आहे. मी कोणत्याही चक्रातून स्वाभिमान आणि जाणीवपूर्वक पुढे जाऊ शकतो किंवा शकते. मी वाढती संपत्ती स्वीकारायला तयार आहे. पैसा माझ्या आयुष्यात येतो आणि वाहतो, सर्वांसाठी फायदे घेऊन येतो. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.